पुण्यात भाजपकडून गुन्हेगारांना आश्रय रवींद्र धंगेकर यांचा आरोप भारतीय जनता पार्टीने जे गुन्हेगारांना राजकीय आश्रय दिले आहेत ते थांबवावे आणि पोलिसांनी गुन्हेगारांवर कडक कारवाई करावी पुणे शहरातील पोलीस आयुक्तांना उद्या आम्ही भेटणार आहोत काल एका गुन्हेगारावर गोळीबार झाला यामुळे नागरिक भयभीत आहेत जर अशा गुन्हेगारीला आळा घालायचा असेल तर भारतीय जनता पार्टीने गुन्हेगारांना राजकीय आश्रय देणे थांबवावे पुणे सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत छोट्या मोठ्या गोष्टी चंद्रकांत पाटील यांच्या लक्षात येत नाहीत पुणे शहरामध्ये उद्या मी पोलीस आयुक्तांना भेटणार आहोत भेटणार आहे की पुणे शहरामध्ये काल ज्या पद्धतीनं एका गुन्हेगाराचा हत्या झाली हे कोथूड परिसर आहे आणि पुण्याची संस्कृतीमध्ये हा विषय बसत नाहीये आणि ज्या पद्धतीनं खून सत्र चालू आहे कोयता गँगचे विषय चालू आहेत यासाठी पोलीस आयुक्तांची उद्या माझी भेट आहे आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख त्या ठिकाणी पालकमंत्री आहेत चंद्रकांतदा पाटील त्यांच्या मतदारसंघामध्ये ही हत्या घडलेली आणि कोथरूडमध्ये जी परिस्थिती आज पुणे शहराच्या जी परिस्थिती नागरिक भयभीत आहेत आणि याच्यावर जर ह्या गुन्हेगारांना आळा बसवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अशा गुन्हेगारांना राजकीय आश्रय न देता पुणेकरांच्या हिताच पुणे पुणे सुरक्षित राहण्यासाठी काम करावं अशी आमची मागणी पुणे शहर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत आणि चंद्रकांत दादा पाटील हे कोल्हापूरहून पुण्यात आले त्यामुळे पुण्याचा पुण्यामध्ये जे काय चालतं काय त्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ह्या चंद्रकांत पाटलांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे ते आता थोड्या दिवसाचे पावले देव विधानसभेनंतर ते पुण्यातून जातीलच पण नाजी दादा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि आमची मागणी अशी आहे की पुणे शहरातली गुन्हेगारी थांबली चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीतच जे मोड आहे त्यांच्या पत्नीला भाजपात प्रवेश दिला गेला होता पुणे शहरामध्ये जे जे गुन्हेगार राजकीय आश्रय असणार आहेत कार्यकर्त्यांना दडपशाही करत होते त्यांना त्रास देत होते त्याला दारागिरी करत होते ही मागणी मागच्या वेळेस केली होती आजही माझी ही मागणी की भारतीय जनता पार्टीने जे गुन्हेगारांना राजकीय आश्रय दिलेत ते थांबवेत आणि पोलिसांनी कडक कारवाई करावी